12-61-0. मित्रांनो, 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर यापूर्वी आपण आपल्या शेतामध्ये नक्कीच केला असणार आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया 12-61-0चे आपल्या पिकामध्ये काय फायदे आहेत, याची वापरण्याची योग्य पद्धत आणि योग्य डोस, तसंच 12-61-0 हे वापरण्याची काय वेळ आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, 12-61-0 यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस या दोन घटक असलेलं हे एक विद्राव्य खत आहे. यामध्ये 12% नत्र आणि 61% फॉस्फरस असतो. मित्रांनो, या 12-61-0ला रासायनिकरित्या मोनो अमोनियम फॉस्फेट या नावानेही ओळखलं जाते. मित्रांनो, यामध्ये कमी नायट्रोजन आणि जास्त फॉस्फरस आहे, त्यामुळंच नवीन वाढ आणि वेगवान पिकाच्या वाढीसाठी हे आपल्या पिकामध्ये मदत करत असते. मित्रांनो, याचे आपल्या पिकामध्ये काय फायदे आहेत, तर यामध्ये 12-61-0 आपण आपल्या शेतामध्ये वापरल्याच्या नंतर आपल्या पिकामध्ये झाडाच्या आणि मुळाच्या विकासात आपल्याला ते मदत करत असते. तसंच मित्रांनो, मातीतील इतर आवश्यक पोषक तत्वांचे शोषण सुधारण्यासाठी पण 12-61-0चा वापर केला जातो आणि त्यामुळेच पिकामध्ये चांगली वाढ होते. तसंच पिकाचे फलन वाढवते आणि फळांच्या अवयवाचा जो विकास आहे तो योग्य पद्धतीने ठीक या 12-61-0मुळं केला जातो. तसंच मित्रांनो, यामध्ये अमोनियम आयन असल्यामुळं ते जमिनीतील नैसर्गिकरित्या उपस्थित फॉस्फरस पिकासाठी प्रवेशयोग्य बनवतो. तसंच पिकाच्या मुळ्याभोवती pH कमी करून फॉस्फरसची उपलब्धता वाढवण्यासाठी आपल्या पिकाला मदत करत असते. मित्रांनो, मजबूत मुळ्यांची वाढ उत्तेजित करण्याचं काम हे 12-61-0 करत असते. तसंच 12-61-0मुळे फुलांचा आणि फळांचा विकास चांगल्या पद्धतीनं होतो, त्यामुळं पीक एकसारखेपणा आणि परिपक्वता सुधारण्यासाठी पण 12-61-0 चांगली मदत करत असते. मित्रांनो, 12-61-0 फवारल्याच्या नंतर आपल्या पिकामध्ये वातावरणातील बदलामुळे येणारा जो ताण आहे हा सहिष्णुतेमध्ये मदत करण्यासाठी मदत करत असते. तसंच लवकर वनस्पती स्थापनेसाठी पण हे खत काम करते. तर मित्रांनो, हे काही त्याचे फायदे आहेत जे की आपण आपल्या पिकामध्ये वापरल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी आढळतात. तसंच मित्रांनो, याला वापरण्याची जी योग्य पद्धत आहे तर याच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण 12-61-0चा वापर करणं अपेक्षित आहे. फुलं लागण्याआधी जर आपण याचा वापर केला तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी चांगले फायदे पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो, याची वापरण्याची जी पद्धत आहे ही दोन प्रकारे आहे. जसं की याला आपण फर्टिगेशनद्वारे म्हणजेच ठिबक सिंचनाद्वारे पण याला वापरू शकतो, तसंच याला आपण फवारणीद्वारे पण वापरू शकतो. तर मित्रांनो, ठिबक सिंचनाद्वारे वापरण्याचं झालं तर आपण कोणत्या पिकामध्ये याचा वापर करू शकतो, तर त्यासाठी द्राक्षे, डाळिंब, केळी, कापूस, टोमॅटो, कांदा, ऊस, अद्रक, हळद, टरबूज फुलशेती इत्यादी पिकांमध्ये आपण ठिबक सिंचनाद्वारे या 12-61-0 या खताचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, फवारणीमध्ये आपण सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. याचा जो डोज आहे ठिबक सिंचनाद्वारे 4 ते 5 किलो प्रति एकर या प्रमाणात याचा डोज आहे आणि फवारणीमध्ये 1 ते 2 किलो प्रति एकर या प्रमाणात याचा फवारणीचा डोज आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये 1 किलो, 5 किलो, 10 किलो आणि 25 किलो अशा पॅकिंग या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. 12-61-0 हे जवळजवळ प्रत्येकच खत उत्पादक कंपनीकडं उपलब्ध असणारं खत आहे. आपल्याकडं 12-61-0चा वापर फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो आणि यामुळंच हळद असेल, अद्रक असेल किंवा सोयाबीन, कापूस या पिकामध्ये याचा फवारणीमध्ये तसंच ड्रीपद्वारे पण याचा वापर वाढत चाललेला आहे. मित्रांनो, विद्राव्य खताचा वापर केल्यामुळं आपण वापरत असलेल्या खतांचा खर्च कमी करण्यासाठी नक्कीच आपल्याला विद्राव्य खतं मदत करत असतात. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.